पूजा खेडकरांचं काउंटडाऊन सुरू, प्रशिक्षण कालावधीला ब्रेक, मसुरीला परत बोलावलं. पूजा खेडकरांच्या बाबतीत मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. त्यांचा महाराष्ट्रातील प्रशिक्षण कालावधी संपवण्यात आलेला असून मसुरीतील प्रशिक्षण संस्थेत प्र-, परत बोलवण्यात आलेला आहे आणि वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांचा जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. लाल बहादूर शास्त्रीय प्रशासकीय अकादमी यांनी दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाने ही कारवाई केली आहे. तेवीस जुलैपूर्वी मसुरी येथील अकॅडमीमध्ये पुन्हा हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. खासगी गाडीवर लाल दिवा लावणे आणि स्वतंत्र केबिनसाठी आग्रह धरणे यामुळे प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर चर्चेत आल्या होत्या. त्यानंतर खेडकर यांच्या शारीरिक अपंगत्व आणि ओबीसी प्रमाणपत्र बोगस असल्याचं समोर आलंय आणि याच मुद्द्यांवर पंतप्रधान कार्यालय आणि मसुरी येथील लाल बहादूर शास्त्रीय प्रशासकीय अकादमीने पूजा खेडकर यांची चौकशी सुरू केली आहे. पूजा खेडकरांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र वापरून परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात येतोय. तसेच त्यांच्याकडे कोट्यावधींची संपत्ती असताना त्यांनी O B C non creamy layer certificate काढल्याचं समोर आलेलं आहे. आता या सर्व प्रकरणाची चौकशी केंद्र सरकार करणार आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक मंत्रालयाने पूजा खेडकर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक सदस्यीय समिती नेमली आहे. या समितीने आपला प्रवास सुरू केला असून दोन आठवड्यात त्याचा अहवाल मंत्रालयाला देण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.